नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाचे पत्र आज दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक उत्तर पश्चिम दक्षिण बृहन्मुंबई यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय आहे शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीबाबत. या पत्रामध्ये अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रिकग्नायझेशन प्रणालीनुसार उपस्थितीबाबत माहिती मागवण्यात आली आहे. मित्रांनो, राज्यातील वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा हा एक जून दोन हजार चोवीसपासून देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या निर्णयानुसार राज्यातील सदरील शाळातील शिक्षक व विद्यार्थ्यांची उपस्थिती बायोमेट्रिक प्रणालीद्वारे करण्याचा नियम सदरील शासन निर्णयामध्ये आहे. त्यास अनुसरून राज्यातील या शाळांच्या विद्यार्थी व शिक्षक यांच्या बायोमेट्रिक उपस्थितीबाबतचा अहवाल शासनास सादर करण्याचे आदेश शिक्षणाधिकारी यांना देण्यात आले होते. त्यानुसार राज्यातील प्रत्येक शाळांची तपासणी करण्यात आली आहे आणि तो अहवाल अद्यापपर्यंत शिक्षण संचालनालयास प्राप्त झालेला नाही. तो अहवाल तातडीने शिक्षण संचालनालयास सादर करण्याबाबतच्या सूचना सदरील पत्रानुसार देण्यात आलेल्या आहेत. पाहूया पत्र सविस्तरपणे. वरील विषयाबाबत संदर्भित पत्र पाहावे. प्रत संलग्न संदर्भ क्रमांक दोन येथील शासन पत्रामध्ये नमूद मुद्द्याच्या अनुषंगाने परिपूर्ण यादीसह माहिती दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीसपर्यंत संचालनालयास सादर करण्याबाबत आपणास कळविण्यात आले होते. तथापि आपण कोणतीही माहिती संचालनालयास सादर केली नाही. तसेच या कार्यालयाच्या संदर्भ क्रमांक चार व सहाच्या पत्रान्वये स्वयंअर्थसहाय्यित तत्वावर घोषित करण्याच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची यादी सादर करण्याबाबत आपणास कळूनही अद्यापर्यंत आपण कोणतीही माहिती सादर केली नाही. बाबत आपणास वारंवार दूरध्वनी तसेच व्ही सीद्वारे कळवूनही आपणाकडून माहिती प्राप्त झालेली नाही. वारंवार पत्रव्यवहार करूनही आपणाकडून कोणताही प्रतिसाद प्राप्त होत नाही. ही बाब योग्य नसून यावरून आपण वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशाचे पालन करीत नसल्याचे दिसून येते. शासनाने संदर्भ क्रमांक पाच दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये एक ते आठ मुद्द्याची माहिती मागवली आहे. याबाबत शासन स्तरावरून सातत्यानं पाठपुरावा होत आहे. सदर बाबीचा गांभीर्याने विचार करून संदर्भित पत्रान्वये दिलेल्या निर्देशानुसार दिनांक सात तीन दोन हजार पंचवीसपर्यंत खास दूतामार्फत सक्षम माहिती या कार्यालयात सादर करावी. सदरची माहिती वेळेत सादर न केल्यास आपणाविरुद्ध शिस्तभंगाविषयक कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. दीपक चवणे, शिक्षण उपसंचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलं आहे. त्या ठिकाणावरून हे पत्र आपण डाउनलोड करून घ्यावे.